बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव.
केडगावचे भाग्यविधाते माननीय भानुदासजी कोतकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज सुजयदादांचा फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी सर्व युवक रॅली रॅलीमध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ जाणार आहेत. या ठिकाणी सचिन आबांच्या माध्यमातून या ठिकाणी बरेचसे विकास कामं सुजयदादाकडून करून घेतलेले आहेत आणि या ठिकाणी सर्व जिल्ह्यालाच माहिती की भानुदास कोतकर साहेबांनी जो केडगावला विकास केलेला आहे तो विकास पुढे नेण्यासाठी आज सचिन आबांच्या माध्यमातून आणि मार्गदर्शनाखाली सगळे युवक या ठिकाणी अ, अहोरात्र सुजयदादासाठी काम करणार आहेत, यात कोणतीही शंका नाही. तत्कालीन माजी महापौर संदीपदादा कोतकर यांच्या कार्यकालात जो विकास होता, आता तो विकास बऱ्याच दिवसापासून थांबलेला आहे आणि तो पुढं नेण्यासाठी सचिन आबांच्या माध्यमातून मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आम्ही सर्व युवक अ, प्रयत्नशील आहेत आणि सुजयदादांना निवडून आणण्यासाठी आम्ही फक्त केडगावातच नाही तर जिल्हाभर जे आमचे नातेवाईक असतील, सर्वांचे मित्रपरिवार असतील, या सगळ्यांना सांगण्याचं काम या ठिकाणी आम्ही सर्वजण करणार आहोत आणि सुजयदादांना या ठिकाणी सगळ्यांच्या वतीनं पाठिंबा देत आहोत.
सुजयदादा विखे यांच्या खासदारकीसाठी आम्ही केडगावचे सर्व ग्रामस्थ व संदीपदादा कोतकर, भानुदासजी कोतकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली केडगावमधून मोठ्या प्रमाणात युवक जमा होऊन आम्ही सर्व त्यांच्या प्रचार फेरीसाठी आणि फॉर्म भरण्यासाठी मोठ्या प्रमाणात सर्व युवक जात चाललोय. आपणही सर्वांनी सामील व्हा. केडगाव हा नेहमी विकासाच्या पाठीमागेच उभा राहणार आहे. त्याच्यामुळं जो विकास करल त्याच्या मागे मागे खं खंबीरपणे केडगाव परिसर हा उभा राहणार आहे व सुजयदादांना आमच्या केडगाव वती केडगावच्या वतीने त्यांच्या विजयासाठी आम्ही पुरेपूर सहकार्य कर पुरेपूर आम्ही काम करणार आहोत.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.